तुमच्या घरी लक्ष्मी म्हणून पहिल्या दिवशी येते, फक्त पहिल्याच दिवशी तिचं औक्षण करता आणि मग रोज काय ते तुमच्या घरातली दरिद्री होत असते का? मग रोज का औक्षण नाही करत? जर काही मुलींना आवडलं असेल तर टाळ्या वाजवू शकता, बरोबर? रोज ती तुमच्या घरातली दरिद्रता नाही ना होत? पहिल्याच दिवशी का औक्षण करता? कारण एकच आहे, पहिल्या दिवशी थाट असतो आणि इतरच्या दिवशी तुम्ही थाटात असतात की सून आली बस आता माझा आराम. दीर म्हणतो आता वहिनी आली आता फक्त आराम. नवरा म्हणतो आता बायको आली आता आराम. एक लक्षात ठेवा, जी पण तुमच्या घरी मुलगी येते ती काय 100 हत्तीचं बळ घेऊन जन्माला येत नाही. तिथं 100 हत्तीचं बळ घेऊन येत नाही. मायबापाच्या घरी तिनं जेवलेलं ताट कधी उचललेलं नाही आणि तुमच्या घरी काही येऊन ती फक्त कामासाठी आले नाही. तिचे पण काही स्वप्न आहेत, तिच्या पण काही इच्छा आहेत ज्या तिला पूर्ण करायच्या आहेत. म्हणून सर्व सासूंनी हे भान ठेवायला पाहिजे. जर पहिल्या दिवशी तुमच्या घरची ती लक्ष्मी असेल तर ती कायम तुमच्या घरची लक्ष्मीच राहणार आहे. आणि तुम्ही जर तुमच्या लक्ष्मीला नाराज करीत असताना, तुम्ही जर तुमच्या लक्ष्मीकडून भांडे घासून घेत असताना लग्नामध्ये, तो काय बाबा काय काय बोलतात. मी बऱ्याच वेळेला जमितानी पाहिलेलं आहे, मुलाकडच्या मुलीकडच्यांना म्हणतात, अहो देवासारखं घरी तुम्ही तुमची फक्त मुलगी द्या, हो देवासारखं घर. अरे बाप रे, देवाच्या घरी भांडे घासायला लावतात, मग हिला देवाच्या घरी झाडून घ्यायला लावतात. नाही, काम करायला लावू नका असा माझा अर्थ नाही. फक्त एक आहे, जो सन्मान तिला तुम्ही पहिल्या दिवशी येताना देता तो सन्मान तुम्ही तिला रोज देत जा. हा सासूंविषयी झालेला माझा संवाद. आणि आता आईविषयी, आयांनो तुम्ही पण सुना, तुम्ही पण ऐका. आपली मुलगी दुसऱ्या घरी जात असताना तुम्हीही तिला तेवढ्याच आदराने समजून सांगितलं पाहिजे. जसं सीता मातेला सांगितलेलं आहे त्यांच्या आईंनी, तसं जसं मैना देवींनी सांगितलं होतं पार्वती मातेला की पार्वती तू माहेरी कशीही वागायची पण सासरी तुला कसंही वागून जमणार नाही. आजपासून तुझी सासू तुझी आई असणार, तुझा सासरा तुझा बाप असणार, तुझा नवरा तुझ्यासाठी सगळं काही असणार आहे, हे शिकवलं पाहिजे. पार्वती माता घरी आल्या, पर्वतावरती आल्या, पर्वत भ्रमण केलं आणि नंतर येऊन बसल्या. भोले शंकर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि पार्वती मातांनी हात जोडले, प्रभू तुमच्यासोबत माझा विवाह झालाय, मी अत्यंत आनंदामध्ये आहे, परंतु एक शंका माझ्या मनामध्ये आहे. पार्वती माता म्हणतात की मला तुमच्या मुखातून रामकथा श्रवण करायची काय आहे, इच्छा आहे. आता भोले शंकर यांना कोण प्रिय आहे सगळ्यात जास्त? महादेव. महादेवांना कोण प्रिय आहे? राम प्रभू. राम पूजी सदा शिव. शिवजींना कोण प्रिय आहेत? राम प्रभू. आता आपल्या जवळच्या आपल्या आवडत्या व्यक्तीचं नाव जर एखाद्याच्या मुखातून ऐकलं तर आपल्याला आनंद होतो. तुमची जर मैत्रीण जर म्हटली काय शाळेमध्ये की अगं तुझी आई मला फार आवडते, खूप चांगला स्वभाव आहे, तुम्हाला किती आनंद होतो? नाही, माझ्या आईला चांगलं म्हटली. जसं शिवजींना एवढा आनंद झाला, म्हटले माझ्या इष्टदेवाचं, माझ्या रामप्रभूंचं नाव पार्वती तू घेतलंस म्हणून धन्य धन्य गिरिराज कुमारी. पार्वती मातेंना काय म्हटलेले आहे? धन्य धन्य.